नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकताय आज आपलं आता जे शेअरिंगमधलं जे सांगोला, परभणी आणि शिरूर यासाठी जे आपलं लोडिंग चालू आहे त्यातलं हे लास्टच्या टप्प्यात आता हे लोडिंग आलेलं आहे. तर पहिली गोष्ट आपण सांगोल्यासाठी जे जी मोडतोड झाडं झाली होती त्यासाठी त्यांना लागणार होती, त्यासाठी तीन वर्षाची चिंच पन्नास झाडं असतील. त्यानंतर सेलू परभणीसाठी नारळ दीडशे भरलेला आहे. आणि त्यानंतर आता हे जे लोडिंग चालू आहे ते श्री विशाल बारहाते साहेब, मुक्काम पोस्ट निमगाव धुडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. तर हे रांजणगाव गणपतीपासून मलटणच्या इथून पाच किलोमीटर अस पाच किलोमीटरवर असणारं हे गाव आहे. आणि बारहाते साहेबांनी असेल किंवा आपलं हे जे नारळचे सेलूचे परभणीचे जे शिंदे साहेब आहेत, बालाजी शिंदे, तर त्यांचं असेल. काल परवा दोन वे दोन दिवशी बुकिंग आलेलं होतं आपल्याला. आणि त्यानंतर आज रोजी म्हणजे एकतीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीस, एकतीस दहा दोन हजार चोवीस रोजी आपलं आता हे असं लोडिंग करायचं चालू आहे. आणि हे जे बारहाते साहेबांचं जे आहे ते लिंबू दीडशे आपण लोडिंग करत आहोत. तर बघू शकतोय अशा पद्धतीनं हे कागदी लिंबू आहे, म्हणजे ज्याला आपण साई सरबती म्हणतो. तर ही दीड वर्षाची रोपं आहेत, दीड वर्षाच्या पुढे गेलेली आहेत. कारण आता ही जूनमध्ये रोपं जूननंतर विक्री करून राहिलेली रोपं आहेत, स्ट्रॉंग रोपं आहेत. बघू शकतो आपण रोपाची कांडे असेल कशी स्टिक जबरदस्त झालेली आहे. आणि आता रोपाची उंची म्हटलं तर आपण त्यांना दोन फूट सांगितली होती, पण देताना सिलेक्टेड रोपं, कारण आता बघू शकतो आपली आता इथं अशी सिलेक्टेड रोपं द्यायची चालू आहेत. आधी आपण रोपं बाजूला काढलेली आहेत आणि त्यानंतर भरायचं नियोजन केलेलं आहे. बघू शकतोय रोपं कमी पडतील तशी आता रोपं पण काढायचं काम चालू आहे. अशा पद्धतीनं जे सिलेक्टेड रोपं आहे ते घेतलं जातं आहे, खराब रोप बाजूला काढलं जातं. तर अशा पद्धतीनं ही सिलेक्टेड रोपं घेतल्यामुळं शेतकऱ्यांना माल चांगला येतो. आता भारती साहेबांना थोडंसं विश्वास, ट्रस्ट हा विषय होता, त्यामुळं त्यांना मी सांगितलं होतं की रोपं भरताना स्वतः तुमचा व्हिडिओ काढून बनवून आपण यूट्यूबला टाकत असतोय. तर अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी विश्वास ठेवून काम केलं तर आता काल बुकिंग केलं, आज लगेच रोपं भरायला सुद्धा घेतलेले आहेत आपण. तर अशा पद्धतीने ह्या शेअरिंगमध्ये ज्या गाड्या आपल्या जात असतात त्याचा फायदा शेतकऱ्यांबरोबर आपल्यालाही होत असतो. तर तुमची कमीत कमी शंभर दीडशे रोपं असतील तर तुम्ही आपल्याला ऑनलाईन बुकिंग्स करू शकताय आणि रोपं घरपोच मिळवू शकताय. जास्त क्वांटिटीवर नियोजन असेल तर स्वतः येऊन इथं बघू शकताय. कारण आता परभणी सेलूचे असतील किंवा आता हे भारती साहेब असतील आपले शिरूरचे, दोन्ही कस्टमरने आपल्याला पाहिलेलं नाही, डायरेक्ट ऑनलाईन बुकिंग केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे आता लोडिंग चालू आहे. आता हा आपला कागदी लिंबू आहे, आपल्याकडं मार्केट लिंबूसुद्धा आहे आणि आपल्याकडं दीड वर्षामध्ये आणि अडीच वर्षामध्ये दोन्ही व्हरायटीमध्ये आपल्याला ही रोपं अवेलेबल असतात.
खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिस मिळतंय. नर्सरी आपली ही कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात पस्तीस एकरात चाळीस बेचाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे आणि आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची आपल्याकडं जवळजवळ पंधराशे अधिक व्हरायटीचे प्लांट्स अवेलेबल आहेत. खात्रीशीर रोपं आणि सल्ला मार्गदर्शन मिळत असल्यामुळं बऱ्याच लोकांच्या बागा ह्या डेव्हलप झालेल्या आहेत. आता सध्या लिंबू बागा ज्या आहेत जुन्या त्या तानावर आहेत. आता बघू शकतोय लिंबूमध्ये आता ही आपली नवीन कलम आहे, कवळी कलम आहे. आता आपण त्यापेक्षा जी जून झाडं झालेली आहेत ती दे देण्याचा नियोजन केलेलं आहे. कारण आता ही जी झाडं दिसत आहेत त्याची पानगळती होणार आहे आणि नंतर नवीन फुटवा येणार आहे. आता जी आपण झाडं बाराते साहेबांना देतोय तर त्याची पूर्ण पानगळती झाली होती आणि त्यानंतर आता नवीन पालवी आलेली आहे. अशा आपण रोपं देतोय जेणेकरून ती रोपं स्ट्रॉंगमध्ये वाढत असतात आणि लवकर शेतकऱ्यांना ग्रोथ व्हायला मदत होते. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आता आपण जो सेलूसाठी नारळ भरला आहे त्यातलीच आता ही साडेतीन वर्षाची रोपं आहेत ग्रीन डॉर्फ नारळाची, बुटक्या नारळाची. याच्यावर पण आपण डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकताय. तर अशा पद्धतीनं आपलं हे लोडिंग चालू आहे आज आपलं शेअरिंगमध्ये. तर बघू शकतो आपण आता चिंच झालेली आहे, त्यानंतर नारळ झालेला आहे आणि आता लिंबू नियोजन चालू आहे. पाच पन्नास झाडं गेलेली आहेत. तर लंच ब्रेक एक ते दोन असतो आपला, साडेबारा झालेले आहेत. अर्ध्या तासामध्ये शंभर टक्के काम होणारच आहे. आता आपण जो लिंबू भरतोय त्यातला आपण अडीच वर्षाचा लिंबू बघूया. हे बघू शकता अशी ही अडीच वर्षाच्या लिंबूची झाडं आहेत, तयार झाडं. आता ह्याला सुद्धा एक ते दीड वर्षामध्येच लिंबू लागतोय. आणि आता ही जी रोपं आपण भरतोय तीन किलोच्या बॅगमधली दीड वर्षाची, त्याला दोन अडीच वर्ष जाणार आहेत. कागदी लिंबू आहे, पातळ साल असणार आहे लिंबूला, फक्त काटा याला जास्त असतोय, हे बघू शकतोय. आणि जर आपण मार्केट लिंबू म्हटलं तर कलमी झाड येते, त्याला काटा कमी राहतोय पण जाड साल येणार, बारा महिने फळ राहणार. तर असं हे डिफरन्स आहे. हे ना लिंबूच्या डिफरन्सचे पण व्हिडिओ मी डिटेलमध्ये जाती आणि त्याचा जे काय आहे हे सर्व डिटेल व्हिडिओ त्याच्यावर पण आपण बनवलेला आहे. शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं तर ह्या डेली अपडेट मिळत जातात आणि आपलं नॉलेज वाढत जातं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण पाहत राहा, आपल्याला डिटेल माहिती मिळते किंवा आपल्याला कोणत्या विषयावर माहिती पाहिजे ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकताय. आणि काय आपलं बागेच्या रिलेटेड कोणती अडचण असेल काय तर तीसुद्धा तुम्ही कमेंट करून विचारू शकताय. शक्य जेवढं असेल तेवढं रिप्लाय येत असतो. जुन्या शेतकऱ्यांना तर आपण डायरेक्ट फोन कॉलवर असतोय. तर अशा पद्धतीनं आता हे फायनल स्टेजमध्ये आलेलं लोडिंग बघू शकतो आपण.
आता आपल्या नर्सरीमध्ये आता इकडे बघू शकतोय चिक्कूसुद्धा आहे आपल्याकडं. दरवर्षी आपण फळझाडं जी आहेत ती वीस पंचवीस हजार अशा क्वांटिटीमध्ये प्रत्येक गोष्ट बनवत असतोय. आता आपण नारळ पन्नास हजार बनवला होता, त्यानंतरनं चिक्कू, आवळा, चिंच, संत्री, मोसंबी ही प्रत्येकी दहा दहा हजार रोपं बनवली होती. त्यातली ही रोपं आता ही चिक्कूची आहेत, ही शिल्लक राहिलेली रोपं आहेत. आता ह्या वर्षी आपण दोन पाच हजार रोपं ही वाढवत असतो, कारण रोपांचा दरवर्षी हा सेल वाढत चाल जातो, कारण आपण जे दिलेली रोपं असतात त्याचा जो रिझल्ट येतो त्यावर आपले हे रोपाची संख्या वाढत असत्या. आणि बघू शकतो आता आपली टीम अशी नियोजन चालू आहे. आमचे ट्रान्सपोर्टचे व्यक्ती असतील, इकडं सेल्समन असतील, हा कामगार वर्ग असेल, थप्पीला मामा असतील, सर असतील आपले हे. तर अशा पद्धतीनं हे नियोजन चालू आहे. आणि शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येताना फोन कॉल करून घ्या या अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आणि आता थोडं दिवाळीचा सीझन चालू आहे, दिवाळी झाल्यानंतर तुम्ही आता सुट्ट्या दोन चार दिवस सुट्ट्या पण आहेत, तर त्या पद्धतीने नियोजन करू शकताय. बाकी लिंबू हा पंधरा बाय पंधरावर लागवड करायची आहे, एकरात दोनशे रोपं लावायची. जागा कमी असेल तर बारा बाय बारा आपण अंतर घेऊ शकताय. समजा पाच दहा गुंठे क्षेत्र लावायचं आहे तर अठरा वीस फुटाची आवश्यकता नाही. आता पुन्हा एकदा आपण झाडं बघू शकतोय कशा पद्धतीची झाडं आहेत ही, बेस्ट क्वालिटी झाडं. तर ह्या अशा पद्धतीनं नियोजन चालू आहे. तर आता जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जाता जाता सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपली दिवाळी ही सुख समृद्धी आनंदात जावो ही स सदिच्छा. धन्यवाद.